किती मी सारखं खंब ते काय तांब्यासारखं पेत बस आणि लगेच म्हण पारू तुझ्या प्रेमाने हात तू आहेस जवळ घे आणि ते तांबे माझ्या नरड्यात कसा आगत.
विशेष तिथं जाऊन बसायचं डायरेक्ट तिथं. हा, बरोबर आहे.
बरोबर आहे, तुझं काय चुकत नाही.
होईल मग
विषयच नाही. होय, जातोय ना?
जातो.
अरे पण ऐक, तिला हे आवडतंय पण ह्याच्यात दम तर पाहिजे ना तिला जाऊन विचारायला.
माझ्या हिंमतच व्हाय नाही म्हणा.
मला फक्त तुम्ही सपोर्ट करा.
Support लांब आहे ना.
आम्ही जाऊन आलो त्याच्यापाशी, ते काय आम्हाला भाव देत नाही, ते भाव फक्त तुला देते. आता तुझं तू बघ बाबा.
तुम्हाला नाही ना भाव दिला, मी आहे ना, तुम्ही चॉकलेट बॉय, मी चॉकलेट बॉय.
त्याच्यामुळे-
जा ना मग तू तुझ्यात दम नाही का?
आम्ही तुझ्या मागे येतो, आम्ही तुझ्या मागे जातो.
आहे ना?
जा हा. येतो.
आता तुम्ही मानतायच मानल्या पोर.
दारू फुकट प्यायला भेटन राव, जा.
चालतंय, जा.
आम्ही बी कधी मध्ये येऊ. गेलाय हे आता कसं मार खातोय बघायचं तुला.
ती तिच्या आपल्याला दारू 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 म्हणते ना.
सारखी म्हणते दारुड्या म्हणते आपल्याला.
आता बघ तिचं पोरगं प्यायला लागल्याशिवाय तिला कळतंय होय.
ह्याला आता असा तुडवायला लावायचा बघू आपण.
चांगला थोपटायला लावायचा त्याला.
हा.
बघू आता पावर आता बघायला कसा मार देते.
पारू, ए पारू, कुठे गेले? आलो.
हम्म.
दे ना आता तुमच्या हस्ते वाईस गोल गोल दारू.
दारू प्यायची आहे तुम्हाला?
हो.
मी आता तर तुम्हाला दारू देते, पण तुम्ही रोज येणार ना माझ्याकडं?
रोजच येणार ना.
दारू प्यायला.
अग बाय ग, बरं वाटतं असं तुम्ही बोललं ना तेच बरं वाटतं.
पण मला एक कळत नाही, तुम्ही आजपर्यंत कधी आले नाही, मग ह्याच्या अगोदर दुसरीकडे कुठे जात होते का?
हं? नाही हो, ती बायको कुठं येऊनच देत नाही ना, त्यामुळे बाहेर कुठं पळताच येत नाही.
जा बाया, म्हणजे तुम्ही तुमच्या बायकोच्या पदराखालचं मांजर आहे, मला नाही असलं आवडत.
माझं म्हणजे मी वाघ आहे, शेर आहे, डायरेक्ट पांजे हाणतो, डायरेक्ट झोपावतो.
काही पण मग आतापर्यंत कसं काय बायकोचं ऐकलं?
कधी ऐकलं?
ऐकलं.
आता तिचं नाही ऐकत, आता फक्त पारस ऐकायचं.
खरंच?
खरंच.
तुम्हाला एक सांगू का?
सांगा ना.
तुम्ही की नाही खूप छान दिसता.
अगं बाई, कसं तुला व्हायला लागलंय आता, काय करू? बोला की.
काय तुमची बॉडी, काय तुमची स्माईल आणि काय तुमची स्टाईल, एकदम ओके मध्येच आहे.
बेकारच आहे आपली. ओके मध्ये.
हम्म.
तुम्ही बी क्वालिटी दिसताय.
खरंच?
काय तुमची साडी, काय ती मंगळसूत्र आणि काय ती लिपस्टिक, सगळं कसं ओके मध्येच आहे की. आ?
पण मी अशीच नाही लाडी गोडी तुमची लावून घेणार.
का हो?
तुम्हाला रोज यावं लागेल माझ्याकडं.
येतो ना, आता काय काम आहे आम्हाला, तुमच्याकडेच यायचं.
आणू का मग? किती ग्लास आणू?
चार पाच आणा एकदाच.
हा.
हा.
पैसे रोख ना?
लोक नको आता तुम्ही मग.
उधारीव नाही बाई मी राहत.
का हो?
हम्म.
जाऊ दे, देतो लोक. किती द्यायचं?
आता कसं तुम्ही म्हणता ना तसं.
मी बी म्हणतोय ना, आता मी काय सांगतोय, किती द्यायचं?
हम्म. आधी प्या तर.
आधी पितो, आणा की मग. बघू आता हसते कशी लागते. ए पारू, आणखी आता मला दारू कुठे?
हे पकडा.
गल्लात जाऊन आणलाय का? नाही तर तुमच्या प्रेमात बोलायचं मोकारच. दूध जा किंवा दे इकडे.
मी
ही बघा ही.
धुतलेला आहे तो.
आद बघा.
नाही.
नशा येईन का?
एकदम कडक आहे.
नशा येईन का?
तुमच्यासारखीच कडक आहे.
बघ. हा, तुमच्या हस्ते म्हणलं पप्पी घ्यायला लागते. हम्म.
अजून घ्या.
बस की आता चाटायला लागून गल्लास.
अजून घ्या.
अजून घेऊ.
हम्म.
चल.
कडू नाही लागत तुम्हाला दारू? तुम्ही लयच.
आता तुम्ही देताय ना हाताने चांगले, ती घ्यायला लागते. हे
एवढीच.
दारू कोलू लागती, पण तुमच्याकडे बघितले की गोवालच लागत.
खरं आहे.
हा.
घ्या मग, अजून आणू?
नको आता, बस. येतो परत मग.
खरं?
पाजा तुमच्या हातानेच दारू. हा?
पाजणार की.
हम्म. हम्म.
द्या आता इकडे ग्लास. पैसे.
आता उद्या देतो. जाऊ का?
जावा. बाय. चा मुर्दा काढला ह्याचा. म्हण की आला मला इथं गुलवायला. तू ये म्हणा परत, तुला अशीच कशी गुलवते बघ. मला पण म्हणतात गुलछडी.
बायको, ए बायको, बाहेर ये.
असं का डोळे द्यायला लागला तुम्ही?
डुलट म्हणजे तुला माहित नाही होय आज मला काय झालंय?
हो बाय. अगो बाय बाय, तुम्ही काय दारू पिणार काय आज?
हा.
आपल्या घरादारात कोण पित नाही, तुम्ही कसं पिले हो? कुणाच्या नादी लागून पिले तुम्ही?
कोणाचे नाही.
कुणाच्या नाही म्हणजे? कुणाच्या नादी लागून पिले तुम्ही? कुणाचं पिले दारू प्यायला?
कुठं कोणाचे नाही आदान पेलोय?
पेला तर खरं.
आता घरी कोण नाही, घरच्यांना तुम्हाला सांगतो ना, घरच्यांना थांबा जरा. कुणी नादी दारू पिले तुम्ही? हा, काय करायचं म्हणजे?
तुला काय करायचंय? मी माझ्या बापाची पेतो.
हा, मी बाबाच्या बापाची पिते. मी कुठं म्हणलं माझी पेता म्हणून?
मग ग बसायचं,
काय का बसायचं?
शांत बस.
काय शांत बस? तुम्ही दारू कशाला पिली?
पेलो माझ्या मर्जीने.
थांबा, संध्याकाळी येऊ द्या.
कुणाला येऊ दे.
कोणाला येऊ द्या म्हणजे?
ह
काय बाया दारू पिले माणूस आणि काय नखरे करायला लागले, अजून बोलायला लागले.
काय नखरे? काय नखरे?
काय नखरे?
काय केलेत ग?
मार पण नका बरं तुम्ही.
ह काय केलेत?
काय केलं म्हणजे?
ग बसलोय मी आज.
ग बसलो होय. कुणासोबत गेले तुम्ही आज सकाळी?
कुणा बरं गेलो?
कुठे तुमच्या मित्रांना बघू, थांबा जरा कोण येते. आयला दादा येऊ द्या संध्याकाळी, त्यांना सांगते आल्याच्या नंतर तुम्ही दारू पिली म्हणून.
काय सांगते? काय सांगते?
तुम्ही मारू नका बरं का, सांगायला लागले.
मी पिन नाही तर मी काय बी करेन, पण तुला काय करायचं?
हा, काय बी करीन. कसं काय बी करून देईन बरं?
काय करायचं?
अयो, तुम्ही मारू बी नका बरं का, सांगायला लागले मी.
ह मारू नको म्हणजे?
मारू नको म्हणजे काय? ते दारू पिले आणि काय नखरे करायला लागले अजून.
पिऊ दे.
काय पिऊ दे?
नकलं काय केलं ग?
नखरे तर काय ती?
काय केलं?
आपल्या घरादारात कोण पिते का? तुम्ही कसं काय पिलास?
गलत नाही पेलं तरी मी आता पेलोय.
हा, मी आता पिलंय.
मी पिन नाही तर काय बी करेन.
हा, काय बी कशी करू देईन बरं मी? माझ्या मायला बापाला बोलून घेते, जात असं तिकडं.
जायचंय तुला?
अयो,
चल जायचंय बा. हा का जायचंय?
जाणारच आहे मी, नाही राहणार आहे. का जायचे म्हणजे?
हा नखरे कळते मोकर.
असले पिदाड्या माणसाकडे राहू का मी? काय नखरे केले मी?
ग बस आता शांत.
काय का बस? जास्त नाही चालणार मला नखरे.
तुला जाऊन देईन वय मी तुला जाऊन देईन देईन वय.
आपल्या घरात कसं जाऊ नाही देणार बरं?
हं? आता मला तू नाही पाहिजे, मला पालू पाहिजे ना.
अयो, काय तू नाही पाहिजे? हा, पारू पाहिजे. आता कोण पटवले अजून पारू?
तुला काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
काय करायचं भवानी?
तुम्ही मारू बिरू नका.
हा मारू नका म्हणजे?
दारू पिंजून नखरे करायला लागले अजून इथे येऊन.
मी काय बी करेन, आता तुला सांगितलंय.
काय बी करण म्हणजे? घरात कोण नाही म्हणून नखरे करत का? हाय तरी दादा, थांबता बोलून घे त्यांना.
बाजल बाजल.
हा, बस झालं. अयो,
हम्म बस आता, आता बोंबलत बस.
ते कळलं का तुम्ही? अयो, अयो, काय लाज वाटते का?
तुला लाज वाटते का ग? हा
काय माणूस दारू पिऊन मला मार लागला.
बोंबल.
ए यार, काय चाललंय? हा, काय करतोय तू?
काय म्हणजे? काय नाही चाललं. मध्ये मध्ये करायची सवच गाण तुला.
अरे मग काय हाणतो काय तू मग?
कशाला आलोय?
हाणतो कशाला मग?
नीती तू बाजूला थांब.
तूच मोठा भाऊ आहे ना?
मोठा असला म्हणजे काय मला गरज नाही.
आज काय शब्द हुकला काय तू?
मला आता भेटली पालू, देते मला गोल गोल दालू. हा
बघा त्यात कुठल्या पारूच्या नादी लागले काय माहिती.
दर रुपया लागतो वय, लाज आहे का तुला?
हो तू नीते बाजूला जा.
बरोबर शब्द नीट बोला.
पण माझ्या बायकोच्या मध्ये तू काय येतो पण? तू हात चोल. काय ग?
अरे
चल बाजूला
तू का पार मी ठरला का तू? हा
बस आता बाजूला.
हा, हात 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 कापायला
लय झालं. काय ग? हा लय मार चालली काय?
कुठं? अरे दाव
काय मारले?
तेव्हा आणायला लागली का मध्ये आता माझ्या?
दाव दाव कमून जातोय तू?
हा धाव धाव तोंड बघ माकड तोंडाची.
तुला गार पाण्यानं ओतल्यावर तुला कळेल का अंगावर? काय पण नको बोलू ग बस.
आणि कशाला नादला नादी लागला त्या पारून? काय काय भानगडी नेमकी?
ती माझी.
तुझी आणि ही कोणाची?
ही कोण नाही. हिला हाकलायची आता.
अरे बायको आहे तुझी ती, हाकलायची आणि कुठं सोडायची?
बघा आता मला हाकलत पाहायला लागलेत.
कुठं सोला मासना जाऊ दे.
आणि तुला नाही जाताय जमायचं काय?
भाऊजी बघा की
भाऊजी
तू धाव धाव गेला कानफाड फोडीन मी आता.
बस झालं, मध्ये नाही कर.
आणि आता ना प्यायची बंद करायची. तिच्याकडे काय बघतो?
हा
हो काय हो, किती पैसे तुझ्याकडे? कुठून आले पैसे एवढे?
मग
कोणाच्या नादान प्याला तू?
बंडल आलेत माझे.
कशाची बंडल?
ऊस घालावलाय मग
ते सकाळी त्यांचे मित्र आले, ते मित्रांना घेऊन गेले माहिती का?
तुला काही मध्ये मध्ये आधी छाती फाटली, आता गोंड्या तुटल्या ना मग बघ.
हा गाव धाव धाव नको जाऊ तू. काय करशील?
बाजू सर.
आणि घरात जायचं गपगुळीत, चप्पल काढीन नाहीत मी.
आता चाललोय, परत बघ.
मागं नको बघू, चल हो पुढं, झोप तिथे. तू कशाला नादी लागत असते तिच्या?
मी नाही नादी लागली अहो,
ती वावळ झाले मग तू बी व्हायचं तसंच.
मी नाही नादी लागली, बघा कसं करायला लागले, दारू नादी लागली, कधीच पित नाही.